मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीत एक खोडा एक गोंधळ निर्माण झालेला आहे. तर ई डब्ल्यू एस संदर्भात तर मित्रांनो, मराठा समाजातील जे उमेदवार आहेत त्यांनी ई डब्ल्यू एसमधून प्रवर्ग केला आहे, त्यांना एस बी सी पण कास्ट देण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आणि काय आहे हा गोंधळ, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघू शकता तुम्ही आता इथं. तर बघा मित्रांनो, राज्यात पोलीस दलातील भरती प्रक्रियेला एस बी सी व ओ बी सी ऐवजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज दाखल केलेल्या मराठा समाजातील उमेदवारांची उमेदवारी रद्द न करता त्यांची प्रकरणे स्थगित ठेवण्याचे आदेश प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी दिले आहेत. त्यात बृहन्मुंबई लोहमार्ग हिंगोली पोलिसांना वगळण्यात आले आहे. त्यामुळे तात्पुरत्या निवड यादीतील उमेद मराठा समाजातील उमेदवारांना धक्का बसलेला आहे असून इतर प्रवर्गातील उमेदवारांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला आहे. तर राज्यातील पोलीस दलातील विविध घटकातील भरती प्रक्रिया सुरू असताना अप्पर पोलीस महासंचालकांनी सोळा जुलै रोजी ई डब्ल्यू एस प्रवर्गातून पत्र जारी केले. त्यानुसार ई डब्ल्यू एस निवड यादीत असलेल्या मराठा समाजातील उमेदवारांची सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास एस बी सी किंवा इतर मागास प्रवर्गातून ओ बी सीमधून निवड करावी या संदर्भात लेखी हमीपत्र घेण्याची सूचना करण्यात आली आहे. त्याला नाशिक शहर पोलीस भरतीतील ई डब्ल्यू एस प्रवर्गातील सहापैकी चार मराठा उमेदवारांची नकार दिलेला आहे. हे प्रकरण आता मॅटने प्रकाश झोतात आणलेले आहे. तर नाशिक पोलिसांनी या संदर्भात पोलीस महासंचालकांकडे मार्गदर्शन मागवलेले आहे. तसेच मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं की मागवले होते. त्यानुसार तीस जुलै रोजी महासंचालक कार्यालयाने राज्यातील सर्व पोलीस घटकांना सूचना जारी केल्या आहेत की त्यान्वये ई डब्ल्यू एसमधून निवड झालेल्या मराठा समाजातील उमेदवारांच्या निवड यादीसंदर्भात धोरण निश्चितीसाठी पोलिसांनी शासनाला विनंती केली आहे. शासन आदेश प्राप्त होईपर्यंत पोलीस शिपाई भरतीमध्ये ई डब्ल्यू एसमधून तात्पुरती निवड झालेल्या उमेदवारांची उमेदवारी रद्द न करता प्रकरणे स्थगित ठेवावीत, मात्र इतर प्रवर्गातील उमेदवारांनी नियुक्ती देण्यासंदर्भात कार्यवाही पूर्ण करावी. शासन आदेशानंतर ई डब्ल्यू एसमधील उमेदवारांच्या निवडीसंदर्भात यथावकाश कळवण्यात येईल असे अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयाने स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो, काय प्रकरण आहे हे आपण बघू शकता इथं की अप्पर पोलीस महासंचालकांच्या पत्रकानुसार नाशिक शहर आयुक्तालयाच्या निवड यादीतील ई डब्ल्यू एस प्रवर्गातील स सहा मराठा उमेदवारांनी बोलवण्यात आले आहे. त्यापैकी चौघांनी हमीपत्र देण्यास नकार केला आहे आणि त्यामध्ये तीन महिलांसह एक माजी सैनिकांचा पण समावेश आहे. तर नाशिक ग्रामीण पोलीस दलात ई डब्ल्यू एसमधून एक महिला उमेदवार उत्तीर्ण झालेली आहे. तर बघा मित्रांनो, ठीक आहे, त्यामुळे त्या दरम्यान पोलीस भरतीच्या जाहिरातीत मोठ मराठा समाजातील समाज समाजातील उमेदवारांनी ई डब्ल्यू एसमधून अर्ज करू नये असा उल्लेख नसल्याचा दावा संबंधित उमेदवारांनी केला. तर ई डब्ल्यू एसपेक्षा एस बी सीचा कट ऑफ नाशिक शहरचा व ग्रामीणसह ग्रामीणसह इतर पोलीस घटकातही अधिक आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारीही रद्द होण्याची शक्यता असल्याचे उमेदवारांनी हमीपत्रात नाकारलेले आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता की काय म्हणलं आहे, ई डब्ल्यू एस वगळता इतर सर्व प्रवर्गातील उमेदवारांची वैद्यकीय चाचणी पूर्ण, अनुकंपा तत्वावर निवडलेल्या उमेदवारांचाही वैद्यकीय चाचण्या पूर्ण, राज्यातील इतर घटकातील निकाल प्रलंबित, ई डब्ल्यू एसपेक्षा S B C O B C या दोन्ही प्रकरणांचा कट ऑफ अधिक, विधानसभा निवडणुकींच्या आचारसंहितेपूर्वी नियुक्तीचा निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला सांगतो मित्रांनो मी बघा आता बघा मराठा समाजातील उमेदवारांना मराठा समाजातील उमेदवारांना एस बी सी कास्ट देण्यात आलेले होते, ठीक आहे. परंतु काही उमेदवारांनी एस बी सी न काढता त्याला डॉक्युमेंट जास्त लागत होते, टाईम पण वेळ आणि मुदत कमी असल्यामुळे E W S E W S काढून घेतला आणि त्यात अर्ज भरून दिला मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे बघा ई डब्ल्यू एस फक्त जे आर्थिक घट घटक दुर्बल आहेत त्यांच्यासाठी होतं किंवा ज्याचं उत्पन्न कमी आहे त्यांच्यासाठी पण होतं मित्रांनो. परंतु आता ज्यांनी E W S Maratha caste असून ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरलेला आहे अशा उमेदवारांना आता स्थगिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो त्यांच्यावर जी निवड यादी आहे त्यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. अप्पर पोलीस महासंचालकांनी पण यांच्यावर बोललेले आहे. तर अशा पद्धतीने आता त्यांचं पुढे काय होतं काय नाही असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.